नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला व्हेज मराठाची भाजीची रेसिपी दाखवणार आहे. तर चला बघूया साहित्य. आपण आता ग्रेव्हीसाठी काय साहित्य लागणार ते बघणार आहोत. हे मी मीडियम आकाराचे 2 कांदे असे लांब लांब चिरून घेतलेले आहे, 2 टमाटे घेतलेले आहे चिरून, खोबरं घेतलेलं आहे थोडंसं, मी 5 काजू घेतलेले आहे, लसूण घेतलेले आहे सोलून 15 ते 20 पाकळ्या, 4 सुक्या मिरच्या घेतलेल्या आहे लाल आणि थोडंसं अद्रक घेतलेलं आहे. हे बघा, कांदा, टोमॅटो, खोबरं, अद्रक, लसूण, काजू आणि लाल मिरची हे याची आपल्याला पूर्ण पेस्ट करून घ्यायची आहे. आता आपली बघा ग्रेव्ही तयार आहे आता भाजीची. ही आता आपण बाजूला ठेवून देऊया. कोफ्ते बनवण्यासाठी मी ही छोटी अर्धी कोबी चिरून घेतलेली आहे, एक छोटं गाजर चिरून घेतलेलं आहे मी असं बारीक एकदम. हा उकडलेले मी एक मोठा बटाटा उकडून आणि असा क्रश करून घेतलेला आहे. 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि लाल मिरच्या थोड्याशा घेतलेल्या आहे मी, थोडी कोथिंबीर घेतली. एक मोठी वाटी मी बेसन घेतलेलं आहे आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेले. एका ताटात मी हे सगळं आता काढून घेणार आहे. बेसन, कॉर्नफ्लॉवर, कोबी, गाजर, बटाटा, मिरच्या आणि कोथिंबीर. 1 चमचा लाल तिखट टाकून घेते मी, अर्धा चमचा हळद आणि चवीपुरता मीठ. आता आपल्याला हे सगळं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि याचे आपल्याला आता कोफ्ते बनवून घ्यायचे. हे बघा मैत्रिणींनो, आपलं कोफ्त्याचं पीठ तयार झालेलं आहे. आता मी कोफ्ते तयार करून दाखवते तुम्हाला. या प्रकारे असे लांब लांब मी कोफ्ते बनवून घेणार आहे. तुम्हाला मी आता सगळे बनवून झाल्यावर दाखवते. सगळे कोफ्ते रेडी केलेले आहे मैत्रिणींनो. मी आता हे तळून घेते मी आता. मीडियम तेल फ्लेमवर तळायचे आपल्याला. एक बघा मैत्रिणींनो, एका बाजूने तळून झालेले आहे. आता मी दुसऱ्या बाजूने तळून घेते. छान मस्त क्रिस्पी असे तळायचे आपल्याला, एकदम व्यवस्थित छान तळून झालेले आहेत. हे बघा किती छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. मी काढून घेते आता कोफ्ते.
जे उरलेले कोफ्ते मी ते पण तळून घेते मैत्रिणींनो. कोफ्ते रेडी झालेले आहे मैत्रिणींनो. आता आपण ग्रेव्ही करूया. कढाईत मी 2 पळ्या तेल टाकलेलं आहे. तेल थोडं जास्तच वापरायचं आहे आपल्याला. तेल तापलं की त्यात आपल्याला हे मी खडे मसाले घेतलेले आहे. मी हे एक तेजपान घेतलेलं आहे, 3 लवंग घेतलेलं आहे, 4 काळी मिरी घेतली आहे, दालचिनी घेतलेली आहे छोटी, जिरं 1 चमचा आणि मोहरी 1 चमचा आणि एक वेलची घेतली. कांदा घेतलेला आहे, हा मोठा एक कांदा चिरून घेतलेला आहे मी आणि हा एक टमाटा चिरून घेतला आहे आणि थोडी कोथिंबीर घेतली. तेल तापलेलं आहे, मी त्यात हे खडे मसाले टाकून घेत आहे, कांदा टाकून घेत आहे, टमाटा टाकून घेत आहे. छान आपल्याला फ्राय करून घ्यायचं हे सगळं लाल होईपर्यंत. जी ग्रेव्ही केली होती आपण ती आता मी टाकून घेत आहे. ग्रेव्ही यात ॲड करून घेत आहे मी. ग्रेव्ही छान आता तेल सुटेपर्यंत आपल्याला छान अशी होऊ द्यायची आता तेलामध्ये. आपल्या आहे बघा तेल सुटलंय छान मसाल्याला. मी आता अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा काळं तिखट. तुमच्याकडे गरम मसाला असेल तर तो पण टाकू शकतात, पण मी खडा ॲड केलेला आहे त्यामुळे मी गरम मसाला पावडर ॲड नाही केली. आणि छान असं फ्राय करून घेत आहे मी. आता मी यात पाणी ॲड करत आहे. हे बघा मैत्रिणींनो, मी घट्टच ठेवत आहे. आपण जे बाहेर खातो तो घट्टच असतो. हे बघा या प्रकारे चवीनुसार मीठ टाकून घेते. टाकून गेलेली आहे मी त्यात आता कोफ्ते सोडते. असे सगळे कोफ्ते टाकून द्यायचे आणि अगदी 4 ते 5 मिनटं आपल्याला चांगलं होऊ द्यायचं आहे. आता बारीक गॅसवर छान उकळू देते 5 मिनटं. मी कोथिंबीर टाकून घेते. आपला व्हेज मराठा रेडी झालेला आहे. तर हे बघा आपला व्हेज मराठा रेसिपी तयार झालेली आहे. तर नक्की ट्राय करा मैत्रिणींनो माझ्या पद्धतीने व्हेज मराठाची रेसिपी. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा. धन्यवाद.